नमस्कार, मी डॉक्टर नेहा अभय तेंडुलकर, स्वराज्य महिला मंच अध्यक्ष म्हणून गेले 10 वर्ष झाले आपल्या प्रभागामध्ये महिला सक्षमीकरण आणि लहान मुलांसाठी काम करत आलेले आहे.
खरं तर आता निवडणुकीचा प्रचार शुभारंभ सुरू झालेला आहे, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळतोय?
लोकांचा प्रतिसाद खूपच छान आहे. आपल्या Mahayuti ला लोकांचा भरभरून असा पाठिंबा मिळत आहे. कारण Mahayuti चं आपलं जर कोल्हापुरातलं आपण जर कार्य बघितलं तर आज आपण आपल्या कोल्हापूरच्या एअरपोर्टकडे पाहू शकतो, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनकडे पाहू शकतो. याच पद्धतीने महालक्ष्मी मंदिरासाठी मिळालेली भरघोस निधी हा आपण पाहू शकतो. आणि नक्कीच आज आपण पाहू शकतो की Mahayuti मधून आपल्याला सर्किट बेंच आज इथे उपलब्ध झालेला आहे, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या कोल्हापूरमध्ये झालेलं आहे. तर नक्कीच या सर्वांची दखल घेऊन आपले जे वोटर्स आहेत त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि स्पेशली महिलांच्याकडून मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
खरं तर शहर विकसित झाले, पण उपनगर हे विकसित अजून त्या मानाने झालेले नाहीत. खरं तर कोल्हापूरमध्ये आपल्या प्रभागामध्ये उपनगराचा मोठ्या प्रमाणात म्हणजे उपनगर जास्त आहेत, तर उपनगरासाठी काय पुढील भविष्य काळात हे असेल?
उपनगरांच्या मध्ये आता आपण जर उपनगर किंवा शहर म्हणाल तर सगळ्यांच्या बेसिक रिक्वायरमेंट त्याच आहेत, लक्षात घ्या. रोड्स, गटर्स, पाणी. आणि हे फक्त इतकंच मर्यादित राहिलेलं नाही आहे, तर आज आपल्या प्रभागामध्ये सुशोभित गार्डन्स पाहिजेत, याच पद्धतीने विरंगुळा केंद्र पाहिजेत, महिलांच्यासाठी जिम पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं, मी महिलांसाठी इतके वर्ष काम करते तर माझी तर खूप इच्छा आहे की महिलांसाठी सुशोभित असे वॉशरूम झाले पाहिजेत. लक्षात.
खरं तर आपल्या इथे रंकाळा असेल किंवा बस स्टँड या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात महिलांची गैरसोय होत आहे. त्या आपण बघितलं तर हिरकणी कक्ष असेल किंवा वॉशरूम म्हणतात असेल, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. उपनगरामध्ये देखील येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा म्हणजे कळंब्यासारख्या ठिकाणी बघितलं तर मोठे गार्डन होत आहे, पण लोकांना येणाऱ्या पर्यटकांना खूप मोठी अडचण निर्माण होते. यासाठी पर्यटकांसाठी काय असेल?
आता आज जर आपण महालक्ष्मी मंदिर परिसर पाहिलात किंवा रंकाळा पाहिलात किंवा पन्हाळा पाहिलात तर स्पेशली पर्यटकांचं आकर्षण कोल्हापूरकडे खूप जास्त आहे. तर नक्कीच एक प्रॉपर मॅनेजमेंट त्यांच्यासाठी करून त्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि प्रॉपर ट्रॅव्हलिंगची सोय आपल्या कोल्हापूरमध्ये झाली पाहिजे. त्याच्यामुळे नक्कीच बाहेरचे पर्यटन आपल्या कोल्हापूरमध्ये आकर्षित होतील आणि आपल्या कोल्हापूरच्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठा बदल होईल असं मला वाटतं.
20 क्रमांक प्रभागातील मतदार वोटरांना काय आवाहन कराल?
आपल्या प्रभाग क्रमांक 20 मधील नागरिक हे नक्कीच सुजाण नागरिक आहेत. त्यांनी आता इतक्या वर्षांमध्ये पाहिलेलं आहे, लक्षात घ्या की त्यांची कामं कुणी केली आणि कुणी केली नाही. गेले 8 वर्ष झाले आपल्या प्रभागामध्ये इलेक्शन्स नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, पण हे सर्वजण नसताना काम कोण करत होतं? तर आमच्या या Mahayuti चे जे काही सर्व उमेदवार आहेत तर ते नगरसेवक बनून आपल्या प्रभागासाठी काम करत होते. आणि इथं मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं आमच्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये सर्व वोटर्सना की आपण नगरसेवक निवडा किंवा नगरसेविका निवडा, पण तो आपला स्थानिक असला पाहिजे याची आपण काळजी घ्या.